जीवनामध्ये फक्त एवढीच अपेक्षा असते, ऐशी चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस हेची तळमळ, तुका म्हणे नाही आपले बळ, जेणे फळ पावेन निश्चयची. तो ज्याच्याकडे जाईल त्याला फक्त एवढंच विचारतो, कै मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण ऐसे तुम्ही सांगा, संत जन करा समाधान चित्त माझे. मायबाप मातंग ऋषीने शबरी आई साहेबाला सांगितलं होतं, शबरी ए शबरी, तुझी सेवा पाहून मी प्रसन्न आहे, काळजी करू नको ग, जगाचा मालक प्रभू रामचंद्र भगवान परमात्मा तुला भेट देणार आहे. हे नाही सांगितलं की दोन हजार एकवीस ला देणार आहे, बावीस ला, तेवीस ला, अजिबात नाही. फक्त एवढंच सांगितलं होतं, शबरी काळजी करू नकोस, जगाचा मालक प्रभू रामचंद्र भगवान परमात्मा तुला भेट देणार आहे. तर त्या दिवसापासून चौदा वर्ष वाट पाहिली माझ्या प्रभू रामचंद्राची. किती वर्ष? चौदा वर्ष. चौदा वर्ष वाट पाहिल्यानंतर जगाचा मालक शबरी आई साहेबाला भेटायला गेले. तदनंतरचा विषय सर्व मंडळीला ज्ञात आहे. मायबाप, आपल्याला तर असं वाटतं एक सप्ताह झाला म्हणजे देव आपल्या घरी सालानच राहिलं पाहिजे, एवढं सोपं आहे होय. बरं, आपला परमार्थ बी धडाचा पाहिजे ना महाराज. माणसं परमार्थ करत नाही असं माझं दुमत नाहीये. अरे परमार्थिक नसते तसं मंदिर आपल्या मंडपाच्या बाहेर गर्दी मावली, एवढे लोक तुम्ही आलेच नसते. प्रत्येक मनुष्य परमार्थ करतो, पण परमार्थ आपापल्या ऍडजस्टनुसार करतो, <laughs> मनानं भावनेनं परमार्थ करत. तुम्ही सर्व जाणकार मंडळी दादा, राजूरच्या गणपतीला जर माणूस नारळ फोडण्यासाठी गेला ना चतुर्थीच्या दिवशी, गणपतीला जात असाल ना तुम्ही, राजूरच्या गणपतीला चतुर्थीच्या दिवशी जर नारळ फोडण्यासाठी गेला माणूस आणि नारळ जर एकदम कवळं लच निघलं ना महाराज, एकदम गोड, तर एवढा सुद्धा तुकडा त्या गणपतीला ठेवत नाही, एवढाच. आणि तेच नारळ खौट निघू द्या, लोक म्हणतात पावलं गणपतीला. <laughs> कसं सोपं, एवढं येडा कार्यक्रम असतो का महाराज? अहो लक्षात घ्या दादा, माणसानं बायकोला घुलवलं तर चालतं, माणसाने माणसासोबत चतुराई करायची, माणसाने बायकोसोबत चतुराई करायची, माणसाने मायबापासोबत चतुराई करायची, माणसाने बापासोबत नाही भावासोबत चतुराई करायची. पण बसलेल्या प्रत्येक मायबापाला माझी विनंती आहे, माणसाने देवासोबत कधी चतुराई नाही करायची महाराज. याचं कारण असं आहे, तुम्ही नुसते चतुरे, बरं तुम्ही नुसते चतुर म्हणजे कसे, स्वार्थी चतुरे, अपेक्षा आहे, आणि भगवंताची चतुराई निरपेक्ष आहे महाराज. त्यानं ज्या ज्या वेळेस चतुराई केली त्यावेळेस भक्ताचं रक्षण व्हावं म्हणून चतुराई केली. आपण सुद्धा चतुराई करतो पण दुसऱ्याचं वाटोळं व्हावं म्हणून. <laughs> आपण महाराज आपल्या फायद्यासाठी लोकांचं घर जरी जळलं तरी चालतं, पण आपला फायदा करतोय आपण. एकदा भारताचं मंत्रिमंडळ अमेरिकेला गेलं महाराज, किती चतुर लोक आहे, लक्ष देऊन ऐका. आता भारताचं मंत्रिमंडळ अमेरिकेला गेलं म्हणल्यानंतर साहजिकच आहे, ते काही ऑटो नसेल गेलं महाराज, प्लेन न गेलंय.
तिथं गेल्यानंतर अमेरिकेच्या मंत्र्यांनी विचार केला, हा एक एक मंत्री दोन दोन चार चार लाखाने निवडून आलेला आहे, यांची व्यवस्था चांगली झाली पाहिजे, ते सर्व तज्ज्ञ लोक आहे. एका गेस्ट हाऊसवर यांची सुंदर अशी व्यवस्था केली महाराज. फ्लाईट लेट झाली, मीटिंगला उशीर होत होता, म्हणून त्यातला एक तज्ज्ञ म्हणला, का हो फ्लाईट उशीर झालाय फ्लाईटला आणि मीटिंगला उशीर होतोय, मग लवकर काय करायचं यांना नाश्त्यासाठी? आता लवकर होणारा पदार्थ म्हणजे कांदा पोहे, एकदम सोपं आहे ना महाराज. शेंगदाणे कांदे बिंदे टाकले, दोन तीन वेळेस हलवलं की झालं तयार. तो म्हणे ठीक आहे कांदा पोहे करू, पण द्यायचे कशामध्ये? <laughs> आता कोणत्याही प्लेटमध्ये खायला ते का महाराज लोक आहे का महाराज? आम्हाला कोणती प्लेट चालती, प्लॅस्टिकची चालती, पत्तरवाळी चालती. अरे आम्ही ज्या ज्ञानोबराय तुकोबरायचे साधक आहोत, त्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या वारीमध्ये आम्ही हातावर घेऊन सुद्धा खातो महाराज. आम्हाला काय लाज वाटायचं, अजिबात काही वाटत नाही. पण त्यातला एक तज्ज्ञ म्हणे, अरे वेड्या, मंत्री महोदय आहे ते, आपण असं करू चांदीची डिश घेऊ आणि सोन्याचे चमचे ठेवू. ठरलं महाराज. यांच्या आंघोळी वगैरे झाल्या, फ्रेश झाले, टेबल लावला, सुंदर अशा पावशर पावशरच्या चांदीच्या डिशेस, पन्नास पन्नास शंभर ग्रॅम सोन्याचे चमचे. हे सगळेजण नाश्त्याला बसले आणि ते सोन्याचे चमचे पाहिल्यानंतर भारताच्या काही मंत्र्याच्या तोंडाला पाणी सुटलं. <laughs> आता ज्यांना खायची सवय ते कुठे गेले तरी खातातच महाराज. त्यातला एक म्हणे, ए बाबा इथं तरी नका चव घालू, ए बाबा अख्खा भारत खाल्लाय महाराज तुम्ही. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून माणसाची पचनक्रिया एवढी चांगली झाली अनिल दादा, लोकांना चपाती आवडत नाही, लोकांना भाकर आवडत नाही, लोकांना भात आवडत नाही, लोकांना भाजी आवडत नाही, लोकांना जास्तीत जास्त गिट्टी, वाळू, सिमेंट. अरे तो लाल कृष्णा काय त्याचा आपला तो लालू प्रसाद यादव, बैल माणसं खातात, चारा माणसं खातात का बैल हो तुमच्या तिकडं? चारा खाल्ला महाराज, हे काही खाण्याची पद्धत आहे का? कोणी कोळसा खातंय तर कोणी धरणं खातंय, बाबा अवघड झालं. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून लोकांची खाण्याची प्रक्रियाच बदलून गेली. हे म्हणे अख्खा भारत खाल्लाय तुम्ही, इथं नका चव घालू, नाव जाईल आपलं. पण ज्याला खायची सवय त्याला दम निघत नाही. ते उभं राहिलं आणि त्यांना असले विनोद सांगायला सुरुवात केले, असले विनोद सांगायला सुरुवात केले. एक विनोद तर एवढा सुंदर सांगितला, एवढा सुंदर सांगितला की सगळे लोक पोट धरू धरू खाली पडले. जसे खाली पडले तसे यांना चमचा उचलला आणि खिशात घातला महाराज. अमेरिकेच्या कोणत्याच मंत्र्याचं लक्ष नाही गेलं, पण भारताच्या एका मंत्र्यानं पाहिलं, यानं खाल्ला आणि मग मी का नको. पण त्यानं विचार केला, एक जर गायब झाला तर म्हणतील बाथरूम मध्ये गेला, इकडे गेला, तिकडे गेला, पण दोन दोन जर चमचे गेले तर नक्की आपली तलाशी होईल. ते याच्यापेक्षा हुशार होतं. ते राहिलं राहिलं ना अमेरिकेच्या मंत्र्यांना म्हणलं, ए अमेरिकेच्या मंत्र्यांनो, आमच्या भारतातल्या मंत्र्यांना नुसते विनोद येतात असं नाहीये, आम्ही चांगल्या प्रकारची जादू करतो. आता ते बावळे त्यांना कुठं अक्कल आहे, ते म्हणे दाखवा जा, जादू करून. यांना असा चमचा उचलला, याला काय म्हणतात? ते म्हणे चमचा. याला काय म्हणतात? ते म्हणे चमचा. हे बघा म्हणे, हा चमचा मी माझ्या खिशात घालतो आणि त्या पुढच्याच्या खिशातून काढतो. याचा पचला ना महाराज.
याचा पचला. पण आपण जी चतुराई करतो ती फक्त दुसऱ्याचं वाटोळ व्हावं म्हणून, कोणाचं? पण देवाचं तसं नाही महाराज. देव ज्यावेळेस चतुराई करतो त्यावेळेस निश्चित माझ्या भक्ताचं कल्याण असतं. विठ्ठल परमार्थ करत नाही असं माझं मुळीच म्हणणं नाही. प्रत्येक मन मनुष्य परमार्थ करतो, पण परमार्थ फक्त आपल्या मनाने करतो. आणि खरं सांगू का, मनानं कोणतीही गोष्ट करा महाराज, तुमचं वाटोळच आहे. मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी स्त्रवला तोची धन्य. म्हणून लक्ष देऊन ऐका, तुम्हाला आवडतं तसं नका ऐकू वागू, माझ्या देवाला जे आवडतं ते वागलं पाहिजेत. काय गोड प्रमाणे.